नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला गुड मॉर्निंग. तर भूमिका आणि मी आता चाललेलो आहे मुंबईला. मुंबईला काय चाललेलं आहे तुम्हाला ही भूमी सांगेन. सांग भूमी, काय चाललोय आपण मुंबईला परत एकदा?
दरवेळेस जातो ना आम्ही ट्रीटमेंटसाठी, त्याच्यासाठी चाललोय. आता हे शेवटचं जाणं आहे, त्याच्यानंतर हा
शेवटचं जाणं आहे. हा, हे शेवटचं जाणं आहे. किती दोनदा तीनदा झालं ना, हा तिसरी वेळ आहे ही.
हा आता तिसऱ्यांदा चाललोय.
आणि आमची ऋतुवाहिनी अशी मस्त बसलेली आहे बघा.
आम्हाला म्हणजे बाय बाय करायला.
ऋतुवाहिनीची काल झोपच झाली नाही, झोप झाली नाही तुमची.
बाय बाय करायला थांबले, मला नाश्ता करायचा. झोप झाली आहे माझी, मी आता
काय करायचं
हा
आंघोळ.
मला?
हा नाही झाली, नाश्ता करायचा.
नाश्ता नाश्ता नाश्ता
ना नाश्ता नाश्ता करायचा आहे.
मग तुमचं तर
अरे
नाश्ता नाही करायचा, नाश्ता नाश्ता.
नाश्ता करायचा ना.
नाही, अं, वहिनी वहिनी
हा हा
असं असं. नमस्कार मित्रांनो, काय आधी महाराष्ट्र
नाही, जय महाराष्ट्र पब्लिक आदित्य वाक्सर
हा
काय म्हणते वहिनी?
कॅमेरा.
अरे काय खातोय आज?
कालची रात्रीची बिर्याणी.
रात्रीची बिर्याणी. मित्रांनो, बिर्याणी एकदम टॉप क्वालिटीची झाली होती, टॉप क्वालिटीची झाली होती.
हा
तर आमच्या ऋतुवाहिनीने बनवली होती आणि भूमिका वहिनीने बनवली होती.
भूमी भूमी
तुमच्या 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 हो पूर्ण आहे, पूर्ण ऐकतच नाही वहिनी, नुसतं माझ्या चुका काढायला आहे.
तुमच्या म्हणलेच नाही.
दुसरं काय आहे वहिनी तुम्हाला जमत सांगा बरं.
ओके ओके.
पण वहिनी तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त गोर दिसायला लागले. वहिनी आहे ना ती एक लक्ष्मी लक्ष्मीची क्रीम लावते, लक्ष्मीची
मग फेस लावते मी.
कोणती?
लक्ष्मीची डबी
लॅक्मे लॅक्मे ती चार समजता.
लॅक्मे आहे का? अगं नाही, ती लक्ष्मीचीच क्रीम आहे.
नाही लॅक्मे
लॅक्मे.
हा मस्त छोटीशी क्रीम आहे, ती लावत असते ते वहिनी. आणि एकदा नाही दोनदा नाही पाच पाच वेळा तीच क्रीम लावते, दहा वेळा लावते.
दहा वेळा लावते मी.
म्हणून वहिनी एवढी गोरी. आणि आता बघा तिच्या वहिनीपेक्षा जास्त गोर आहे, आहे ना आद्या?
भाऊजी वीस वेळा लावतात.
भाऊजी क्रीमची डबी सोडत नाहीत.
कोण?
नाही क्रीमची डबी सोडत नाही.
वाकले उठले का, वाकले उठले का?
तसेच आमचे विनायक भाऊ आलेले आहे, पण त्यांना मी आता काही व्हिडिओ मध्ये घेणार नाही, आहे का नाही?
आता फॅरन लवली नाही लावत, फॅरन लवली लावत नाही, क्रीम कुठं लावणार मी?
हा
बेसन पीठ, हळद बिळद लावतो.
कोण
त्यामुळे टॉप क्वालिटीचा माणूस आहे.
आ, अशा सगळे रेमेडी ट्राय करून बेसन पीठ
टॉप क्वालिटीचा. चल ना भूमी,
कॉफी
साई. हा
निघा आता.
कोलगेट पण लावत्या.
ए तू टावेला बाबा पकड, टपला पकड.
घेऊ का घेऊ का घेऊ घेऊ का तुला घेऊ? दाखवू का दाखवू दाखवू का
नको ना.
दाखवू का वहिनी?
आंघोळ केलेली आहे म्हणून यांचं चाललंय असं.
हा आंघोळ केली उन्हाचं चाललंय असं म्हणते. चला भूमी, आवरा मस्त पैकी निघूया आता आपण.
बाय बाय.
हा आणि हे प्रकारे माझ्या बायकोनी माझं नवीनच चार्जर परत पाडून दिलेलं आहे आणि त्या चार्जरची किंमत आता वाढलेली आहे.
बाय बाय.
आयफोनचं चार्जर खूपच महाग भेटते मित्रांनो. मागचं खोलेले, हा खोललेले का? बघ खोलला आता एकदम मस्त. परत आपण एकदा अमोल भाऊची गाडी परत घेतलेली आहे, कारण की लागत असते तर अमोल भाऊ देतात लगेच.
आम्ही चाललोय माथेरानला फिरायला.
हा फिर चालले आता फिरायला आले बाबा, ही फिरायला नाही चालले मित्रांनो.
माथेरानला नाही, माथेरानला नाही,
येता येता माथेरानला जाऊन
मग
मनालीला.
मनालीला.
मानवले तुला अवघड म्हणे, तिला नुसतं मानायला सुचतं.
हा ठेवले का त्या पापड्या नीट व्यवस्थित?
उन्हामध्ये ठेवलं.
इथं ठेवा ना, तिथं कशाला ठेवले? मी तेच म्हणून.
हा नीट ठेवा ना वहिनी, नीट ठेवा ना. हो नीट ठेवा ना.
चला बाय बाय.
बाय बाय वहिनी. ए, तुला यायचं का भूमे?
नाही जा तुम्ही, बाय बाय.
मी येऊ का?
चल ना लवकर बाई, बस लय गरम होतंय.
या ना, चला बसा, काय नाही, चला प्लाझोवरच.
<laughs>
मी पण प्लाझोवरच चालू.
बाय बाय वहिनी, चाललो आता आम्ही. आ
बाय बाय.
भेटू मग
भेटू.
संध्याकाळी.
हा संध्याकाळी परत येणार आहे आम्ही, बारा एक वाजेपर्यंत येऊ रात्रीचे.
संध्याकाळी.
गप्प बसा तुम्ही तर टायमिंग सांगूच नका.
नाही नाही येणार आम्ही, लवकर येणार वहिनी आज.
बाय बाय.
बारा एक वाजेपर्यंत वाटत नाही मला पण, पण
हा कारण की
मला पण नाही वाटत.
लवकर येऊ.
लवकर येऊ उद्या सकाळी.
उद्या सकाळी येते बरं का मला.
नाही आम्हाला लवकर उद्या सकाळी जायचं आम्हाला परत दुसऱ्या ठिकाणी जायचंय.
अहो त्यांना जायचंय फिरायला, मला घेऊन जाणार आहे.
आज किती तारीख आहे?
आज सात तारीख आहे,
नऊ तारखेला जायचंय.
नाही आठ तारखेला जायचंय.
हा आठ तारखेला जायचं.
हा ही स्टेअरिंग पहिले अशी होती, पहिले आता वरती करून घेतो मस्त.
बाय ही गाडी घेऊन जाणार आहे मग?
नाही नाही आम्ही आपल्या ह्याच्या जाणार आहे डुकारवर.
हो
हा ऑन.
ट्रेनने जा गप. थांबा मी सांगते त्यांना.
हा वहिनी बाय बाय, आलो आम्ही परत.
चला बाय बाय.
तर मित्रांनो मी इथं कधीचा गाडी चालवतोय, ही माझी धरमपत्नी डायरेक्ट झोपून गेली. तर मित्रांनो मग तुम्हाला आता एक किस्सा सांगतो. मागाशी किस्सा काय झाला होता, आम्ही चाललो होतो एकदम व्यवस्थित नाही का, तर एक बाबा आला. काय का भूमी? हा आमची काहीच चुकी नसताना तो फोनवर बोलत होता आणि त्यांनी गाडी मध्ये घातली.
हा
त्याच्यानंतर तो आम्हाला थांबून म्हणतो की तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही. म्हणलं बाबा आम्ही एकदम व्यवस्थित चाललोय. तर ही माझी बायको इतकी घाबरती ना, इतकी घाबरगुंडी आहे ना, काय सांगायचं. हाय ते बरं आहे, काय घाबरायची काही गरजच नाही ना, आपण व्यवस्थित आहे ना एकदम.
घाबरत नाही पण आपण कशाला हे पण बोलायला लागले.
त्याच्यामुळे आम्हाला बोललो, मी काय बोललो होतो मागच्या वेळेस, बाबा इथे एक कॅमेरा लावू इथं आणि मागच्या साईडला एक कॅमेरा लावून ठेवला. त्याला म्हणलं तुला व्हिडिओ दाखव, म्हणलं चुकी कोणाची आहे, बरोबर नाही तुम्ही?
पण घाबरायचा प्रश्न नाही, माझं म्हणणं काय भांडण नाही करायचं ना रस्त्याने कोणाशी.
भांडण नाही करायचे, पण तो डायरेक्ट असं अंगावर येऊ राहिला. त्याला म्हणलं काय काय, तेव्हा आम्ही आहे ना करे घाटामध्ये होतो.
मग बाजूला व्हा, प्रेमाने सांगायचं बाजूला व्हा.
प्रेम मग प्रेमाने सांगायला पाहिजे ना. तो म्हणतो तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
तुम्ही तुम्ही प्रेमाने सांगायचं म्हणलं त्यांना.
मी काय प्रेमाने नाही, मी बरोबर सांगले. ही बायको माझी बाजू घेत नाही, ती म्हणते जाओ काका जा, जाओ का. ही म्हणते शांत बसा शांत बसा, कशाला घाबरायचं?
मैंने सुना.
थांब रे बाबा, मैंने कुछ नहीं सुना आणि मैंने सुना, गप इथं शांत बस, मैंने सुना. लगेच ॲडव्हर्टाईज चालू झाली बाबा.
हा बेल्ट
नाही लय घाबरगुंडी, इतकं घाबरायचं नाही भूमिका कधी कोणाला. तुझी चुकी नाही आहे ना, मी त्याला डायरेक्ट व्हिडिओ दाखवत होतो.
अहो चुकी असो नसो पण काय म्हणतात आपण भांडण नाही करायचं, आपण चांगलं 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 यायचं.
भांडण नाही करायचं म्हणजे बघा मित्रांनो, असं डायरेक्ट अंगावर आलेलं मग चांगलं आहे का?
मग बोलले बोलायचं शांततेत तर ठीक आहे जाऊ द्या असं करून.
हा शांततेत बोलायचं ना, असं करायचं तसं करायचं.
मी बोलले त्यांना का हो दादा जाऊ द्या करून, तेव्हा ते गेले.
अगं पाऊस चालू आला होता बघ. मी बोललो काय तसं नाही, मी काहीच बोललो नव्हतो.
शांततेत बोलल्यावर जातात.
मी त्यांना म्हणलो दादा तुम्ही फोन वापरताय, म्हणलं माझ्याकडे फोन नाही, मी सीट बेल्ट एकदम ओके म्हणलं, तुमची चुकी म्हणलं.
माझी चुकी आहे बस.
हा, तुझी चुकी. घाबरायचं कशाला कोणाला? अजिबात नाही घाबरायचं.
ग बसा, याला घाबरणं नाही पण शेवट भांडण जात जायचं यायचं तर भांडण काय करायचं?
आपल्या चुकी नसली ना, आपली चुकी नसली ना, आपण नाही घाबरायचं. भांडायचं नव्हतंच आपल्याला. मी डायरेक्ट काय म्हणलो त्यांना, हा
ओके, तुम्ही चु बरोबर, मी चुकीची.
असं काहीतरी असं व्यवस्थित एकदम सांगायचं. मग काय झालं माहिती का?
चला, मला भूक लागली.
मगाशी काय झालं माहिती का भूमी?
हा.
अं, ती एक गाडी नसते का, मोठ्या ट्रका जातात बघ, अशा ट्रका जातात.
हा हा.
कुठे गेली? हा बघ, अशा ट्रका जातात. त्याच्यावरती आहे ना अं, पिवळा कापड होतं नाही का, आणि ते स्टीलला झाकेलं होतं. स्टील म्हणजे मोठे मोठे गज नाही का, त्याला झाकेलं होतं बरं का मित्रांनो. आणि ते डायरेक्ट असं उडालं बरं का. तोवर आपली गाडी पुढे निघून गेली होती. ते डायरेक्ट असं उडालं आणि मागच्या साईडला पडलं. म्हणलं अरे वाचलं, म्हणलं आई सप्तशृंगी मातेने वाचवलं, म्हणलं गणपती बाप्पांनी वाचवलं, नाही तर डायरेक्ट याच्यावर आलं असतं ना, या अशा पुढच्या काचेवर डायरेक्ट काय दिसलं नसतं आपल्याला.
मी कुठे होते तेव्हा?
हा, तू झोपली होती ना. तुला दुसरं काय? चल मस्त बाईक भूमी, आता एक डान्स करूया आपण. चला, नाचणार आहे सूरज भाऊच्या गाण्यांवर. सूरज भाऊ चव्हाण का ग भूमी? सूरज भाऊ चव्हाण एकदम टायटॅनिक मग खतरनाक सॉन्ग आहे. टायटॅनिक नाही, खतरनाक सॉन्ग आहे, मराठी सॉन्ग आहे, एकदम राडा राडा धिंगाणा. चल का भूमी, उठ ना, उठ ना आता, बस झालं. इतक्या वेळ झोपायचं का? सर तिकडं लगेच चालली इकडे तिकडे, नुसतं झोप, नुसतं एवढंच.
हा. शांत बसा बर का, अशी नव्हती झोपले मी.
हा.
लाजरी गोजरी हळदीनं नवरी झाली पिवळी पान, अगं हळदीनं नवरी झाली पिवळी पान. अरे वाजव दादा, अरे वाजव दादा, अरे वाजव दादा. मला येत नाही गाणं, पण मला वाईफ वर नाचायला आवडतं. अरे वाजव दादा, अरे वाजव दादा, अरे वाजव दादा. मला वाटलं नव्हतं. नाही आवडतं यांना हे गाणं.
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोने
माझ्या बायकोने उपास धरला.
बायकोने उपास धरला.
निरंकार उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग.
थोडा सुद्धा उपास धरत नाही माझ्यासाठी, माहितीये का?
बाई पती धर.
पतीसाठी धरणारे सगळे उपवास धरते मी, कळलं का? आणि एकदम निरंकार पण धरते.
हा का?
हा.
अगं ग,
असायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवलंय भगरीचं पीठ मळून. दूध पाताळ कसं आलंय अजून, बघा कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या.
त्या टाकावरी धाव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
बायकोने उपास धरला.
आंबाबाईचं यावं धरला गई ना निरंकार उपास धरला.
बायकोने उपास धरला.
ओ बाई,
बायकोने उपास धरला.
उपास धरती बर का ती, पण कधी कधी तो उपास लगेच सोडून टाकते आणि मग म्हणते आ माझ्याकडून उपास सुटला.
आई शपथ, हे लय खोटं बोलतात ते बर का.
हम्म
मी कधीच उपवास सोडलेला नाही आतापर्यंत.
काय फेकू नको का?
मी धरते तरी हे तर धरती पण नाहीत माझ्यासाठी.
नाही, माझ्याने उपास एक पण धरला जात नाही.
आई गो, हाताला कळ लागली.
हा
चिलीमिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच गरगरीत, नरड्याला येऊस्तवर खाल्ले आणि बाई झाली गरगरीत.
आमटी केली बटाट्याची लई जबरदस्त. नरड्याला येऊ
राजगिऱ्याचा लाडू खाल्ला का माझ्या बायकोने उपास धरला. राजगिऱ्याचा लाडू खाल्ला का माझ्या बायकोने उपास धरला.
आंबाबाईचं यावं धरला ग तिनं निरंकार उपास धरला.
तर जसं की काल आम्ही मुंबईला गेलो होतो माझ्या ट्रीटमेंटसाठी, तर तिकडे काय व्हिडिओ कंटिन्यू करता आलेला नाही आहे, कारण हॉस्पिटलमध्ये इतकी गर्दी होती का आम्हाला तिथे व्हिडिओ काढणं शक्यच नव्हतं. नाहीतर मी दाखवणार होते हॉस्पिटलचा व्हिडिओ. त्या त्यातल्या त्यात आम्ही इतके थकून गेलो का मग मी म घरी गेलो, मम्मीकडे जेवलो वगैरे आणि आराम केला आणि आम्ही लगेच निघलो. म्हणजे एक रात्रीचंच पण लगेच निघलो, थांबणं वगैरे शक्य नव्हतं. आम्ही दरवेळेसच जेव्हा पण ट्रीटमेंटसाठी जातो तेव्हा रात्रीचंच निघतो आणि सकाळपर्यंत इथे येतो. आणि स तेव्हासुद्धा काही व्हिडिओ काढता आला नाही. आणि सकाळी जेव्हा आलो तेव्हा सगळे झोपले होते, कुणाला डिस्टर्ब वगैरे करू वाटलं नाही, त्यामुळे सकाळीसुद्धा काही व्हिडिओ काढता आलेला नाही. प्लस जेव्हा घ हे म्हणजे यांचं आणि दाजींचं काल ठरलं होतं, त्यांना कुठेतरी बाहेर जायचं होतं, त्यासाठी ते सकाळीच आठ वाजताच तयार होऊन गेलेले आहेत. त्यामुळे तेव्हा व्हिडिओ काढता आला नाही, तेव्हासुद्धा एंड करता आलेला नाही आणि सांगता पण आलेलं नाही का काय झालं काय नाही. का मग मला हेच सांगायचं आहे का तिथे खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे काही व्हिडिओ काढता आलेला नाही आहे. आणि मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सांगायचं आहे का भरपूर स लोक असे म्हणतात की भूमी प्रेग्नेंट आहे का. हां, मेन गोष्ट म्हणजे माझ्या पोटावरून सगळे लोकांना असं वाटतंय का मी प्रेग्नेंट आहे, तर असं अजिबात नाही आहे. माझं पोट थोडंसं वाढलंय त्याच्या त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल का मी प्रेग्नेंट आहे, पण माझं पोट फक्त थोडंसं वाढलंय, एक वजन पण वाढलंय आणि पोट पण वाढलंय. ॲक्च्युली माझी ट्रीटमेंट चालू आहे पी सी ओ डीवरती आणि त्या पी एक ज दोन तीन महिन्यांपासून माझी तीच ट्रीटमेंट चालू आहे आणि त्याच चेकअपसाठी मी गेले होते आणि त्याच गोष्टीमुळे माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे आणि पोटसुद्धा वाढलं आहे. त्यामुळे भरपूर लोकांना असं वाटतं का मी प्रेग्नेंट आहे, तर मी प्रेग्नेंट नाही आहे. माझ्या औषध मेडिसिन वगैरे चालू आहे, त्यामुळे सुद्धा कधी कधी थोडंसं वजन वाढतं ना, तसंच झालेलं आहे. आणि मला तेच दाखवायचं आहे, इतके सगळे मेडिसिन मला चाललेले आहेत, चालू आहेत. हे आहेत माझे पी सी ओ डीवरचे मेडिसिन आणि ते कवर झा मला डॉक्टरने सांगितले ते कवर झाल्याशिवाय प्रेग्नन्सी राहत नाही, त्यामुळे माझी पी सी ओ डीवरची ट्रीटमेंट चालू आहे. त्यानंतर मग आम्ही चान्स घेणार आहे, हे मला सांगायचं होतं, बाकी काहीच नाही. कारण भरपूर लोकांना मनात डाऊट होता का मी प्रेग्नेंट आहे का नाही आहे, म्हणून मला हे क्लिअर करायचं होतं का मी प्रेग्नेंट नाही आहे. आणि कालचा व्हिडिओ काही मला कंटिन्यू करता आला नाही, म्हणून मी इथे कंटिन्यू केला आहे. आणि मी म्हणजे हे सग ग बाहेर गेले त्यामुळे व्हिडिओसुद्धा अपलोड करता नाही येणार, म्हणून मी अर्धी क्लिप पाठ काढ म्हणजे अर्धी क्लिप मी एकटीच काढतीये. बाकी काही नाही, इतकंच सांगायचं होतं. आणि हां, हेच सांगायचं होतं का ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट नंतर काय आहे तो रिझल्ट भेटेल, पण आत्ता सध्या तरी मी प्रेग्नेंट नाही आहे, बाकी काही नाही. तर बाय बाय.